नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं komalnaganepatil या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण कोल्ड कॉफीचे प्रकार 3 प्रकार घेऊन आलो आहोत, जे तुम्हाला कॅफेमध्ये प्यायला आवडतात. ते अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात कसे करायचे हे आपण आज पाहणार आहोत. कोणती कोणती काळजी घ्यायची ह्या सर्व गोष्टी मी सांगितल्या आहेत. ते कोणते 3 प्रकार आहेत ते पुढे जाऊन पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. स्टाईल कोल्ड कॉफी पाहणार आहोत. तर कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी पाहण्यासाठी आपल्याला कॉफी सिरप बनवायचे आधी. तर इथं मी नॉर्मल साखर घेतली आपली, पण तुम्ही ह्याच्याऐवजी कस्टर्ड शुगर घेऊ शकता. त्याच्यानंतर इथं कॉफी घेतली मी आणि इथं पाणी घेतले. चला तर मग आधी कॉफी सिरप बनवून घेऊया. कॉफी सिरप बनवण्यासाठी इथं पाणी घेतलं आपण, ते व्यवस्थित गरम केलं आहे. तर इथं मी जवळजवळ 1 वाटी साखर टाकली आहे आणि आपण कॉफी टाकतोय. 10 ग्रॅम कॉफी ॲड करते जवळजवळ आणि व्यवस्थित झाली पाहिजे, टेस्ट आली पाहिजे. सिरप एकदम व्यवस्थित तयार झालं आहे आणि खूप पण उकळायचं नाही आपल्याला. नॉर्मली एक शुगर सिरप झाल्यासारखं, शुगर सिरपला एक तारी व्हायच्या अलीकडे म्हणजे नुसतं उकळी आणून जे सिरप आपण शुगर सिरप तयार करतो तसं झालं पाहिजे हे. तर हे पहा ठीक झाले बरंचसं, अशाच पद्धतीने पाहिजे. चला तर साईडला काढून घेऊया मग हे आणि आपण थंड करून वापरायचं. आणि सर्वात पहिले नॉर्मल आइस्ड कॉफी बनवते जी कॅफेमध्ये भेटते ती अगदी सोपी आहे. तर त्याच्या आधी मी सगळ्यात पहिले इथं दूध घेतलं आहे. तर तुम्हाला जेवढे कॅफेमध्ये म्हणजे ग्लासमध्ये बसते तुमचं तेवढं तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि हे थंड दूध आहे, गरम केलेलं नाही. त्याच्यात दूध ॲड केल्यानंतर आपण कॉफी सिरप ॲड करतो आहे आणि कॉफी सिरप पूर्ण थंड आहे, गरम नाही ॲड करायचं, एवढं लक्षात घ्या. तर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही ॲड करू शकता तुमच्या तुमच्या इच्छेने. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं फ्रेश क्रीम होती ती आपण ॲड करतो आहे. तर मी ही दुधावरची साय ॲड करते आहे. तर तुम्हाला हवं असेल तर सेपरेट फ्रेश क्रीम भेटते, ती आणून ॲड केली तरी चालते. मी याच्यात आईस क्यूब ॲड करते आहे, तुम्हाला हवे तेवढे तुम्ही करू शकता. आणि हे मिक्सरमधून एक दोनदा आपल्याला फिरवून काढायचे, ह्याच्यापेक्षा जास्त काही करायचं नाही. चला तर मग मी मिक्सरमधून फिरवते एक दोन वेळा. आपली नॉर्मल आईस कोल्ड कॉफी तयार आहे, जी ती खूप सिम्पलवाली कॅफेमध्ये भेटते. ही घरीसुद्धा तुम्ही इझिली करू शकता. फ्रेश क्रीम टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असेल तर नक्की टाका. तर हे पहा या पद्धतीने खाली फेस राहिला आहे तो मी चमच्याने काढून घेते. एकदम सिम्पलवाली आपली पहिली आईस कोल्ड कॉफी तयार आहे, जी तुम्हाला कॅफेमध्ये भेटते ती. तर पहा खूप सुरेख झाली आहे. तर चला दुसरी करून घेऊया आपण. साधा कोल्ड कॉफी नंतरून आपण Frappuccinocoldcoffee म्हणजे आईस ब्लेंड कॉफी बनवतो, जी आपल्याला बाहेर भेटते ती. चला तर मग बनवूया. तर मी सगळ्यात आधी त्याच्या आधी जे आपण कॉफी सिरप बनवून घेतलं होतं ते ॲड करते. तर हे पहा, तर याच्यात दुधाचा वापर केला जात नाही. त्याच्यानंतर याच्यात मी आईस क्यूब ॲड करते खूप सारे.
कारण ही जी कॉफी आहे ती पूर्ण आईसवर बनवली जाते आणि कंडेन्स मिल्कवरती, त्याच्यामुळं आईस क्यूब आपण जास्त वापरतोय आणि त्याच्यावर आपण कंडेन्स मिल्क वापरतोय. तर या कॉफीमध्ये दूध नाही वापरलं जात, पूर्ण या आईसनीच जे पाणी रेडी होतं त्यांनीच कॉफी बनते आणि कंडेन्स मिल्कने. तर मी हे कंडेन्स मिल्क व्यवस्थित ॲड करून घेतलं. आता ह्याला आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहाल इतकी सुंदर होते ना ही कॉफी आणि खूप छान होते, एकदम थिक होते. चला तर मी ब्लेंड करून घेते, म्हणजे मिक्सरमधून फिरवून घेते याला. चला मिक्सरमधून ब्लेंड करून घेतले आणि मी तुम्हाला ह्याच्यात आलेला फेस दाखवते. तर ह्याच्यात याला खूप महत्त्व असतं, जो फेस येतो ना कंडेन्स मिल्कचा त्याला. तर चला हे साईडला काढून घेऊया आपण. अगदी फार सुंदर झाली आहे, हे पहा, थिक, हा थिकनेस आला पाहिजे या पद्धतीचा. चला तर काढून घेऊया. इथं ग्लास आहे, त्याला आधी थोडंसं आपण चॉकलेट सिरप लावूया, व्यवस्थित कोट करूया आणि मग काढून घेऊया या पद्धतीने. चला तर मग मी कॉफी काढून घेते. तर हे पहा, अगदी मार्केटसारखी आपली फ्रॅपेचिनो म्हणजे आईस ब्लेंड कॉफी तयार आहे. तर पहा किती सुरेख दिसत आहे आणि खूप छान लागते टेस्टला पण. स्लशी स्लशी जे म्हणतात ना ते हे असतं. तर खूप सुरेख झाली आहे, नक्की ट्राय करा. आणि त्याच्यानंतर आपण फ्रँक शेक तयार करणार आहोत. तर चला तर मग तो शेक तयार करून घेऊया. आपण freakshake बनवतोय. तर फ्री शेकमध्ये सगळं घातलं जातं, चॉकलेट, बिस्किट, त्याच्यानंतरून चीज केक, त्याच्यानंतरून स्ट्रॉबेरी, गुलाबजाम, सगळं त्याच्यात भरपूर काही गोष्टी घातल्या जातात. तर आपण सर्वात पहिले कॉफी सिरप घालतोय, जे आपण सुरुवातीला बनवलं होतं. तर 5 चमचे लागतात प्रत्येक कॉफीला. 1 ग्लास कॉफी बनवण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 5 ते 6 चमचे सिरप लागतं. त्याच्यानंतर मी ह्याच्यात हे चॉकलेट टाकते, डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे माझ्याकडं, तुमच्याकडं जे अवेलेबल असेल ते टाका. त्याच्यानंतर ह्याच्यात मी बिस्किट टाकते, तर हे तर इनफ आहे तेवढे. नंतर आपण ह्याच्यात व्हॅनिला आईस्क्रीम टाकतोय. तर ह्याच्यात भरपूर साऱ्या गोष्टी टाकल्या जातात ज्या ज्या तुम्हाला हवेत त्या. त्याच्यात आपण दूध ॲड करतोय या पद्धतीने. सर्व मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचे. चला तर मग मी फिरवून घेते पटकन. शेकसुद्धा तयार आहे, हे पहा या पद्धतीने. आता हे पण आपण साईडला काढून घेणार आहोत. तर याच्यात भरपूर गोष्टी ॲड केल्या जातात ज्या तुम्हाला हव्यात त्या. तर हे पहा, हे मी काढून घेते सर्व या पद्धतीने.
हे मी साईडला काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यात वरतून मी इथं चॉकलेट सिरप टाकते आहे. तुम्ही जेव्हा ब्लेंड करता त्या टायमाला टाकल्यावर सुद्धा चालतं. त्याच्यानंतर आपण आईस्क्रीम ॲड करतोय त्याच्यात. आपण आता आईस्क्रीम ॲड करतोय. तर माझ्याकडे इथं आईस्क्रीम आहे या पद्धतीने. तर ह्याच्यात खूप साऱ्या गोष्टी ॲड केल्या जातात. तर पहा, तर इथं मी बिस्किट ॲड केलं आहे, चॉकलेट ॲड करते, थोडेसे तुकडे ॲड करते. तुम्हाला ते चॉकलेटचे पाईप भेटले तर ते सुद्धा ॲड करा, खूप सुंदर दिसतात. त्याच्यानंतर इथं माझ्याकडं हे बॉल्स आहेत, शुगर बॉल, ते मी ॲड करते. ते पहा या पद्धतीने मी याच्यावर व्हिप्ड क्रीम ॲड करते. तर ह्याच्यावर खूप सारं साहित्य ॲड केलं जातं, तुम्हाला जे जे आवडतं, गुलाबजामुन, स्ट्रॉबेरी वगैरे सगळं. तर पहा, ही आपली शेक तयार आहे. तर पहा किती सुरेख दिसत आहे. एकदम झटपट असा आपला हा शेकसुद्धा तयार आहे, जो कॅफे स्टाईल असतो तो. तर ह्याच्यात खूप साऱ्या गोष्टी ॲड केल्या जातात, तुम्हाला हव्या त्या आवडीनुसार तुम्ही ॲड करू शकता. तर पहा, मी तुम्हाला दाखवते. तर पहा, खूप अप्रतिम दिसत आहे. तर नक्की ट्राय करा. आपली कोल्ड कॉफीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरं, याच्या आधी आपण मठ्ठ्याची रेसिपी, लस्सीची रेसिपी, आंबीलची रेसिपी, आईस्क्रीमची रेसिपी या सगळ्या उन्हाळ्याच्या रेसिपी पोस्ट केल्या आहेत. त्याची लिंक किंवा त्याची प्लेलिस्ट व्हिडिओच्या शेवटी आहे, तर नक्की जाऊन पहा. आणि जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.